येतो असं यांचं म्हणणं आहे. काय होतं अंगात जीव नसल्यावर काय होतं? मी बरोबर सांग काय गळ्यातलं गट कसं होतं? कसं? अरे ह्यांना गळ्यातलं गत होतं, दाखवा जरा. या पुढे या, इथे या. गळ्यातलं गत होतं म्हणजे कसं होतं? कसं आता दाखवलं की तुम्ही असं बरोबर आहे. हा बरोबर आहे, ऍक्शन बरोबर आहे का? गळपटल्या गत होतं, गळ्यातल्या गत झालं की असं होतं. आता सगळ्यांनी तसं करायचं यांच्यासारखं. या इकडं. या एका लाईन मध्ये थांबा, या लाईनवर थांबा. बघा गळ्यातल्या गत व्हायला पाहिजे तुम्हाला. कसं व्हायला पाहिजे? हा कसं व्हायला पाहिजे? गळ्यातल्या गत कसं? आणि दाखवल्याशिवाय तुम्हाला बघा सरप्राईज बक्षीस पण आहे आणि फायनलचं तिकीट पण आहे. तर त्यांनी सांगितलं तसं कुठे गेले? मी म्हटलं गळ्यातल्या खाली थांबा इथं. तर गळ्यातल्या गत व्हायला पाहिजे. आणि ते गाणं बघा, गळ्यातल्या गत डान्स करायचंय तू. म्युझिक आणि टाळ्या वाजवा.
मुझे गूंजे फितूर है मेरे जान।
हे आहे.
कड़वी है उसमें पत्थर है मुझको अंबर सा लगता है मेरा मेरी राहों में फूलों का
जोरदार टाळ्या. एवढा Once more for टाळ्या.
दिल है रंगोली, इसमें पत्थर को लोग देखते हैं, मुझको तो दिखता है
गिफ्ट दे त्याला.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा।
जोरदार टाळ्या. आणि तुम्ही सगळ्यांना आणि या राऊंड मधून सुद्धा एक सरप्राईज बक्षीस आहे की ज्यांनी बेस्ट परफॉर्मन्स केलेला आहे. तुम्ही तुमचे बॅच घ्या. अभिनंदन सगळे, तुम्ही फायनलला गेलाय.